नमस्कार, आपलं कर्जत यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये नेमकं या निवडणुकीचं एकंदरीत चित्र कसं असणार आहे या संदर्भात आजच्या या आपण विशेष कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. आज आपल्या या चर्चेमध्ये खास आपल्या पाहुणे या चर्चेमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचा परिचय आपल्या सर्वांना आहेच. आपल्या सर्वांना माहीत असेल की कर्जत तालुक्यातील कर्जत तालुका वीज ग्राहक जी समिती होती त्या समितीच्या माध्यमातून विजेचे जेवढे प्रश्न होते त्याच्यावर मोठं आंदोलन कर्जतमध्ये झालेलं आहे. हे आपण सगळ्या कर्जतकरांनी पाहिलेलं आहे. त्याचबरोबर कर्जत शहरातील ज्या काही समस्या आहेत नगर परिषदेच्या हद्दीतील, त्या संदर्भात देखील कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून त्या समस्या लोकांसमोर मांडल्या आणि त्या समस्या सोडवण्यासाठी 100% पाठपुरावा केलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात आपल्याला माहित असेल की शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काय अनागोंदी कारभार चाललेला, अनियमितपणाने जे काय झालं होतं त्या संदर्भात देखील खूप मोठी वाचा फोडलेली आहे त्या प्रश्नांना देखील. तर आपल्याला एकंदरीत लक्षात आले असेल की आपण पुन्हा संदर्भात चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत आज कोण आलेलं आहे, तर मी त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला सांगतो की आपल्या आजच्या या चर्चेमध्ये कर्जत शहरातील नामवंत वकील ॲडव्होकेट कैलास मोरे आज आपल्या या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. मोरे साहेब, आपल्या या आजच्या चर्चेमध्ये मी हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार.
तर आपण थेट प्रश्नाला सुरुवात करूया की आपण आता कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे, तर या पार्श्वभूमीवर आपल्याला आपला अभ्यास आहे एक वकील म्हणून सामाजिक कामात आपलं खूप योगदान आहे, राजकीय क्षेत्र पण आपण जवळून पाहिलेलं आहे, आपण 2019ची निवडणूक देखील जवळून पाहिलेली आहे आणि आता ही 2025ची निवडणूक आलेली आहे. तर एकंदरीत 2019 आणि 2025च्या निवडणुकीकडे आपण ती पाहिलेली आहे, आता या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने पाहताय?
त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल का याच्या अगोदर जी निवडणूक झालेली आहे तर ज्याच्यामध्ये जे चेहरे दिलेले आहेत, निवडून दिलेले लोकांनी, आणि त्याच्यामध्ये कर्जतच्या ज्या समस्या आणि जे प्रश्न होते त्याच्यामध्ये विशेष करून काही बदल झालेला नाही आहे. आणि त्याच्यातला कोरोनाचा सुद्धा पिरियड होता आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल का नागरिकांनाच रस्त्यावर उतरायला लागले आहे. म्हणजे आम्ही सुद्धा त्याच्यामधला इव्हन लसीकरणाचा भाग असेल तर जो कर्जत नगर परिषद क्षेत्रामध्ये हा नगर परिषदचं काम असताना त्याच्यामध्ये कर्जत लसीकरण संघर्ष समिती स्थापन झालेली आणि त्याच्यामध्ये सुद्धा अनेक नागरिकांनी पुढाकार घेऊन हे काम केलेलं आणि त्या दरम्यान सुद्धा असे अनेक प्रश्न होते, पाण्याचे असतील, गटर असतील, तर या संदर्भातले सुद्धा नागरिकांनी घेतलेलं. आणि तेव्हाच्या निवडणुकीतला आणि आताच्या निवडणुकीमधला खूप सारा फरक आहे. कारण एकंदरीत जर बघितली तर सामाजिक राजकीय परिस्थिती सुद्धा बदललेली आहे. म्हणजे आपण राज्य सरकारचं जर पाहिलं त्याच्यानंतर झालेल्या घडामोडी, आणि त्या मागच्या इलेक्शनमध्ये कुठेतरी स्थिरता होती राजकीयदृष्ट्या.
अच्छा.
आताच्या निवडणुकीमध्ये ते कुठं दिसत नाही आहे. कोण कुठे बेडकुड्या मारेल कशा प्रकारे, आणि त्याच्यामध्ये लोकांच्या प्रश्नाचं त्यांना काही पडलेलं नाही आहे या सर्व बेडकुड्यामध्ये.
<chuckles>
तर हा दोन याच्यामध्ये थोडक्यात जर फरक जर सांगितला तर हा आहे तर त्याच्यापूर्वी नाहीपेक्षा स्थिरता होती. आताच्या याच्यामध्ये कारण राजकीयदृष्ट्या का म्हणतोय, कारण शेवटी निवडणुका म्हटल्या का तिथं राजकारण आलं आणि त्या राजकीय याच्यातूनच शेवटी तुमचे नगरसेवक निवडून येतात आणि मग नगरसेवकांना ते काम करायचं असतं.
बरोबर.
परंतु ह्या बेडकुड्या कोलांडउड्या याच्यामध्ये लोकांचा त्यांना विसर पडलेला असतो. तर हा कदाचित आताच्या ह्याच्यामध्ये तो फरक दिसेल.
अगदी खरं बोललात तुम्ही, की जो काही फरक आपल्याला हा दिसतोय याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं आता वैचारिक मूल्य राहिलेले नाहीत. फक्त मी निवडून कसा येईल आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीचं प्रेझेंटेशन करेल किंवा कशा पद्धतीने मी त्या ठिकाणी जाईल याकडेच फक्त कल आहे. पण तुमचा एवढा अभ्यास आहे कर्जत शहरात अनेक तुम्ही आंदोलन वगैरे पाहिले, तर ही निवडणूक साधारण आपल्या कर्जत शहरातल्या प्रामुख्याने नेमक्या कुठल्या समस्या आहेत आणि या समस्यांना आतापर्यंत स्पर्श केलेला आहे का, हा एक पहिला मुद्दा. आणि जर या समस्या आहेत तर येणाऱ्या काळामध्ये या समस्या सोडवण्यासाठी कशा पद्धतीचे व्हिजन असणारे नगरसेवक आपण पाहताय, कशी आपली अपेक्षा कशा पद्धतीची आहे?
हे बघा, नगर परिषद स्थापन झालेली 1992ला आणि आजसुद्धा आपण सर्वात मोठी जी कर्जतमध्ये जो समस्या आपण फेस करतोय तो म्हणजे पाण्याचा.
पाण्याचं.
तर ज्याच्यामध्ये आज कर्जत शहराला लोकांची तर मागणी 24 तास, 24 तास सोडून द्या, आज 24 मिनिटंसुद्धा लोकांना पाणी येत नाही, ही परिस्थिती आहे.
बरोबर.
आणि हा सर्वात मोठा त्याच्यातला मोठी समस्या आहे पाण्याची. त्याच्यानंतर पाहिलं असेल आज आपल्याला म्हणजे त्या पाण्याच्या फॅक्टरमध्ये मग शुद्ध पाणी पुरवठा पाहिजे किंवा त्याच्यामध्ये ती नियमितता पाहिजे. अनेक ठिकाणी आपण बघतो अनेक आंदोलनं झाली त्याच्यामध्ये, तर कुठं काही ठिकाणी कमी दाबाने जास्त दाबाने, हा सुद्धा त्याच्यातला प्रश्न आहे.
बरं.
आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं असेल गटर असतील कर्जतचे, आता ट्रॅफिक हा सर्वात मोठी समस्या आहे. तर ज्याच्यामध्ये आज अनेक मुंबईची लोकं किंवा आता कर्जत हा एक पर्यटन स्थळ झालेला आहे आणि त्याच्या निमित्ताने अनेक लोकं पर्यटनानिमित्त येतात.
बरोबर.
अनेक मुंबईची लोकंसुद्धा आता कर्जतला तिसरी मुंबई म्हणून पाहतात आणि अनेक लोकं येऊन इथं राहायला लागलेली आहेत.
पण ती ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी कर्जत शहर बचाव समितीला आणि प्रामुख्याने तुम्हाला यश आलेलं आहे, कारण आत्ताच आपण त्या बातम्या पण प्रसिद्ध केल्या.
100% म्हणजे त्याच्यातलं आपण आंदोलन जर पाहिलं असेल, महावितरणचं आंदोलन झालेलं आहे ऑगस्ट 2024ला.
बरोबर.
कर्जतच्या नागरिकांना खूप कमी लोकांना माहीत असेल तर एक्सप्रेस फीडरची जी संकल्पना आहे ही महावितरणच्या लढ्यामध्ये पहिल्यांदा मांडलेली आहे आणि त्याची मांडणी झाल्यानंतर आपण पाहिलं असेल टप्प्याटप्प्याने आपण सातत्याने पाठपुरावा करून अधिक आता अंतिम टप्प्यामध्ये आणि एक्सप्रेस फीडर सुरू झाल्यानंतर कर्जतच्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचा अडचण न येता ते 24 तास पाणी पुरवठा होण्याची त्याच्यामध्ये शक्यता आहे. कुठल्या प्रकारचा वीज पुरवठा खंडित होणार नाही आहे. तर ती मागणीसुद्धा पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. ट्रॅफिक संदर्भात जर पाहिलं असेल तर कर्जतच्या गेल्या 30-35 वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आपण बाजारामध्ये वन वे ट्रॅफिकचं जे बॅरेक गेट वगैरे ते लावलेले आहेत. त्याच्यामध्ये आता सुद्धा आपण पाहिलं असेल छत्रपती संभाजी महाराज चौक ते अगदी श्रीराम पुलापासून चार फाट्यापर्यंत जे डिवायडर लावलेले ते सुद्धा कर्जत शहर बचाव समितीच्या प्रयत्नातून लागलेले आहेत. आणि आता रिसेंटली आपण पाहिलं असेल का ज्याची 5-6 महिन्यापासून आपण मागणी करत होतो, पाठपुरावा करत होतो, ते सिग्नलसुद्धा आता इन्स्टॉल झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाजारातल्या ट्रॅफिक संदर्भातल्या अनेक संकल्पना आपण त्यांना दिलेल्या आहेत. तर ज्याच्यामध्ये हे ट्रॅफिक सिग्नल असेल, टायर किलर असेल, हाय रेझोल्युशनचे कॅमेरे असतील, तर जेणेकरून जो याचं व्हायलेशन करेल ट्रॅफिक रूलचं तर ज्याच्यामध्ये फाईन करता येईल, अशा प्रकारचा अनेक संकल्पना आपण त्यांना दिलेल्या आहेत. तर कर्जतमधल्या ज्या मेजर ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये आता अंडरग्राऊंड जे विद्युतीकरण आहे भूमिगत, याच्या संदर्भातली सुद्धा मागणी आपण महावितरणच्या लढ्यामध्ये ती मांडलेली आहे आणि त्याचा सुद्धा DPR करण्यासंदर्भात नगर परिषदेला आपण सुचवलेलं आहे.
मांडलेली आहे, बरोबर.
तर एकंदरीत जर पाहिले तर गेल्या 2-4 वर्षामध्ये कर्जत शहराचा पूर्ण आरसा जो बदलायला घेतलेला आहे त्याचा 100% क्रेडिट हे सर्वसामान्य जनतेला अर्थात कर्जत शहर बचाव समितीला जात आहे.
आता तुम्ही या ठिकाणी सगळ्या या समस्यांचा पाडा पण वाचला आणि बहुतेक समस्या या कर्जत बचाव समितीच्या माध्यमातून म्हणजे तुमच्या मार्गदर्शन, तुमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सोडवल्या गेलेल्या आहेत आणि काही सोडण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे. तर मला वाटतं या सगळ्या समस्या तुम्ही आधीच सोडवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे येणारे नगरसेवक आता जे आहेत यांचं काय काम राहणार आहे?
आता तुम्ही पाहिलं असेल अनेक लोक आता आम्हाला बोलतायत तर अगदी म्हणजे अनेक नगर परिषदेमध्ये इलेक्शन सुरू झाल्यानंतर प्रत्येक पार्टीमध्ये आता चढाओढ सुरू झाली, मी हा प्रश्न सोडवलाय, तो प्रश्न सोडवलाय, पण कर्जतमध्ये प्रश्नच राहिले नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही डिसेंबरमध्ये आंदोलन केलं, त्याच्यापूर्वी जे आम्ही त्याच्यातला जे अवेअरनेस केलेला आणि विशेष करून आंदोलनाची जी एक आपण पद्धत ठेवलेली आहे, पहिल्यांदा आपण त्या प्रश्नाची अवेअरनेस करतो, जनजागृती करतो, लोकांचा सहभाग वाढवतो, पारदर्शकता लोकांना माहीत झालेली आहे आणि मग त्या आंदोलनानिमित्त A to Z प्रश्न, म्हणजे अगदी कर्जतमध्ये लोकांना हे सुद्धा माहीत नव्हतं का पाण्याचं टेस्ट केलं पाहिजे, त्याची लॅब रिपोर्ट आलं पाहिजे, या संदर्भातली सुद्धा मागणी केलेली आहे. आपण आंदोलन केल्यानंतर पाण्याच्या टाक्या त्या स्वच्छ केलेल्या आहेत, वाढीव टाक्यांची सुद्धा आपण मागणी केलेली आहे. आणि इतके प्रश्न म्हणजे जे प्रश्न नगर परिषदेला सुद्धा माहीत नव्हते, म्हणजे इव्हन बाजारातल्या हातगाड्यांचा प्रश्न असेल तर ज्याच्यामध्ये आज तुम्ही पाहिलं तर येलो पट्ट्याच्या आतमध्ये आज हातगाड्या लागत आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये पाहिलं असेल सर्वात मोठी जी अडचण आहे तर अनेक लोक त्याच्यामधली एक यादी प्रसिद्ध झाले तर त्यांनी मयत होऊन बरेच वर्ष झालेले आहेत, परंतु ते मयत असताना सुद्धा त्यांच्या नावावर 5-5 6-6 हातगाड्या तिथं लागतात. त्या संदर्भातला सुद्धा इश्यू घेतलेला आहे.
बरोबर.
आता त्या विषयावर आपण सध्या शांत भूमिका याच्यासाठी घेतलेली आहे का शॉपिंग मॉल होतोय नगर परिषदचा आणि तिथे एकदा हातगाडीवाल्यांचं जर पुनर्वसन झालं तर ज्या आता अनधिकृत हातगाड्या असतील त्या एकदा जर हटल्या तर बाजारामध्ये कुठल्याही प्रकारची रहदारी नसणार आहे बेकायदेशीर हातगाड्यांची, आणि ज्या रिक्षा लागतात त्या सुद्धा नसणार आहेत.
झाला.
त्या संदर्भात सुद्धा आपण पाहिलं असेल पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन दिल्यानंतर दररोज 5 नंतर 1-2 तास पोलीस तिथे असतात.
मॉर्निंगला सुद्धा असतात आणि त्या माध्यमातून सुद्धा बऱ्यापैकी कंट्रोल आलेलं आहे ट्रॅफिकमध्ये. आता त्याच्यातला काही अडचणी येतात. कर्जतचं भौगोलिक क्षेत्र जर पाहिलं म्हणजे अगदी इकडं स्टेशन आहे, पलीकडे नदी आहे, पुन्हा इथं हायवे आणि या सर्व अडचणी आहेतच. इव्हन त्याच्यामध्ये फ्लायओव्हर झाला पाहिजे चार पाट्याला, ही सुद्धा मागणी त्याच्यामध्ये. अनेक अशा ज्या गोष्टी त्या सुचवलेल्या आहेत. तुम्ही जो आता प्रश्न विचारलेला आहे तर आता इलेक्शन अगदी 2 महिन्याच्या टोकावर आलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल का कर्जतमध्ये कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला आज अजेंडा उरलेला नाही आहे. आणि जर त्यांना अजेंडा घ्यायचा असेल तर आम्ही जो आंदोलन छेडलेलं आहे त्या आंदोलनामध्ये ज्या मागण्या केलेल्या त्याच्यातल्या बऱ्याचशा मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, बऱ्याचशा बाकी सुद्धा आहेत. मला वाटतं प्रत्येक पक्षाने तो जाहीरनामा जर जाहीर केला <laughs> तर आणि कर्जतचं ज्या अडचणी आहेत त्या नक्की सुटतील.
नाही, अगदी बरोबर बोललंय, कारण तो अजेंडाच आता पुढच्या निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय पक्षांना राबवावा लागणार आहे, हे तितकंच सत्य आहे. आणखीन एक चर्चा कर्जत शहरामध्ये सुरू आहे की एक आता जरा नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे, स्वच्छ प्रतिमेचे प्रतिनिधी असले पाहिजेत, अशी एक चर्चा सुरू आहे. तर आपलं काय मत आहे याविषयी?
खूप चांगला प्रश्न आहे, कारण कर्जत नगर परिषदेचा जर इतिहास पाहिला तर कर्जत नगर परिषदेमध्ये जे चेहरे आहेत ते 3-3, 4-4 वर्ष निवडून येतात. आणि आता आम्ही आंदोलन करताना एक गोष्ट लक्षात आलेली आहे, इथले कर्मचारीच ठेकेदार आहेत आणि नगरसेवकच ठेकेदार आहेत. मग आता तुम्ही पण खा, आम्ही पण खा, आम्ही दोघे भाऊ भाऊ आणि एकत्र येऊन खाऊ, अशा प्रकारची नगर परिषदेची लूट आहे. आणि जर खरोखर कर्जतच्या नागरिकांना वाटतंय की कर्जतचा विकास झाला पाहिजे तर अशा चेहऱ्यांना आता या इलेक्शनमध्ये सुट्टी देण्याची मला वाटतं एक चांगली संधी आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे काही साटेलोटे आहेत कर्मचारी, नगरसेवक, कारण कर्मचारीची चोरी पकडली का मग तुझी चोरी पकडली आता मला ठेका दे, बरं ह्याचं काय पकडलं का त्याला. आणि पब्लिकनी जर नगरसेवकांकडे मागणी घेऊन गेल्यानंतर माझा हा प्रश्न राहिला आहे, त्या नगरसेवकामध्ये धमक पाहिजे ना त्या कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याला दाबायची. पण नगरसेवक जर मागलेला असेल तर कुठे त्या कर्मचाऱ्याला प्रश्न विचारेल. आणि मग कर्मचाऱ्यांचं जे वागणं आहे ते गेल्या 2 वर्षात जे बदललं आहे त्याचा 100% क्रेडिट हे कर्जत शहर बचाव समितीला आहे. त्याचं कारण असं आहे का कर्जत शहर बचाव समितीमध्ये जे क्लीन जे कॅरेक्टर आलेले आहेत आणि ते सर्व कुठल्याही प्रकारचा नॉन करप्टेड बॅकग्राऊंडचा असल्या कारणाने आपण आज बघतोय तर सोशल मीडियाच्या माध्यमातून हा बदल होतोय. तर या निमित्ताने कर्जतच्या जनतेला मी आवाहन करेन तर आपण जे आता बस झालं तर ज्यांना की 2-2, 3-3 टर्म निवडून दिलेलं आहे, ज्यांचा बॅकग्राऊंड ठेकेदारीचा आहे, ज्यांचा बॅकग्राऊंड पॉलिटिकल वातावरणाचा आहे आणि ज्यांच्या कुटुंबातच फक्त राजकारण राहिलेलं आहे, अशा या मानसिकतेतून आपण बाहेर निघालं पाहिजे. तुम्हाला जर कर्जतचा विकास पाहिजे असेल तर जे नगरसेवक, जो लोकप्रतिनिधी आता तुम्हाला पाहिजे त्याचं शिक्षण पहिल्यांदा बघा, त्याची बॅकग्राऊंड बघा. म्हणजे त्याच्या व्यवसायावर टीका करत नाही आपण, कारण तो ठेकेदार असेल तर 100% तो नगर परिषदेमध्ये येऊन ठेकाच घेणार आहे, तो त्याच्यापेक्षा काही नवीन काम करणार नाहीये.
बरोबर.
मग असा चेहरा आणा का ज्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि काम करून लोकांचे जे प्रश्न आहेत, कर्जत शहरातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा तो प्रयत्न करेल. याच्यासाठी ही भूमिका आपली असली पाहिजे. आणि लोकांनी आता जे आपण विकलं जातोय ती मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे. तुम्ही 5 वर्षांनी 5,000 मताला तुमचं मतदान विकताय, परंतु पुन्हा त्या नगरसेवकाच्या दारामध्ये जाण्याची हिंमत किंवा अधिकार तुम्ही गमावता, तर ते कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी भूमिका घेतली पाहिजे. जो पैसे वाटेल त्याला पहिल्यांदा पाडा.
आणि जो असा सामोरा जाणार आहे ज्याच्याकडे विजन आहे आणि ज्यांनी ॲप्युड यांचे घेतले पाहिजे जाहीर करून. या इलेक्शनला कर्जतच्या नागरिकांनी ना प्रत्येक नगरसेवकाकडे ॲप्युड सांगायचं, मला तू पत्रक नको देऊ, तुझा ॲप्युड मला दे, 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तू ॲप्युड लिहून दे, मी काय काम करणार आहे. आणि ती जाहीर भूमिका जर झाली तरच त्याचा विचार करायचा. अशा प्रकारची भूमिका घेतली तर नक्कीच परिवर्तन होईल.
नाही, खूप मोठं विजन तुम्ही मांडलेलं आहे या ठिकाणी, कारण अशा पद्धतीने जर केलं तरच आपण खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे मागणी करू शकतो आणि स्वच्छ प्रतिमेचा नगरसेवक आपण निवडून देऊ शकतो. आणि मग त्या ज्यांनी मतदान केलं त्याचा पण स्वाभिमान जागृत राहील की मी बाबा काही न घेताना, आता तुम्ही डायरेक्ट पैशाचाच उल्लेख केलाय, आता गेल्या अनेक आपण निवडणुका पाहतोय की पैशाचा बाजार आणि ज्याच्याकडे जास्त पैसा तोच तिथे उमेदवारीसाठी तो जागा मागतो आणि त्याची तिकीट फिक्स होतं. हा इतिहास पण आपण पाहिलेला आहे. पण तुमची नवीन संकल्पना मला आवडली, तर खरंच स्वच्छ प्रतिमेचा असेल आणि त्याला काम करायची तळमळ असेल तर अशा नगरसेवकाकडून तुम्ही बॉन्ड लिहून घ्या की मी ह्या तुमच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करेल आणि मी जबाबदार राहील. खूप चांगली संकल्पना आहे. पण अजून एक तुम्हाला आता आपल्याकडे वेळ कमी राहिला आहे, एक राजकीय आणखीन तुम्हाला प्रश्न विचारतोय की आपलं मागे आम्हीच बातम्या दाखवल्या की ओबीसी थेट नगर परिषदेचे जेव्हा तिकीट जाहीर होणं म्हणजे आरक्षण पडणार होतं थेटचं, तर बरीच चर्चा चालू होती, कोण होणार कोण ओपन पडणार, ओबीसी पडणार, एसी पडणार, आणि अशा वेळेस बातम्या पण चालवल्या. आता आम्ही पण त्याच्यामध्ये आहे की तुमच्या नावाची नगराध्यक्ष पदासाठी एक स्वच्छ प्रतिमेचा कायद्याचा अभ्यासक म्हणून आणि जनतेचे प्रश्न सोडवणार म्हणून एक कार्यकर्ता तुमच्याकडं पाहिलं जात होतं आणि त्या पद्धतीचा आपण पोल पण घेतलेला, सर्वे केलेला, तर त्याच्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी तुमच्या नावाची जास्त चर्चा होती. पण आधी आपलं आता जे काय ओबीसी महिलांसाठी आरक्षण पडलं त्याच्यामुळं आपली ती इच्छा खरं तर चर्चा थांबलेली आहे, इच्छा अपूर्ण राहिला असं म्हणत नाही, ती पुढे पण आपल्याला हे करायचं आहे. पण एकंदरीत आता कर्जत नगर परिषदेवर महिला राज येणार आहे, तर या संदर्भात आपण काय बोलाल?
तुम्ही जो प्रश्न विचारला का पत्रकार बांधवांनी म्हणजे त्यांना वाटलं तर त्यांनी मग ते संभाव्य उमेदवार कोण असतील त्यांचा अधिकार आहे, त्यांनी ती चर्चा घडवून आणली. माझ्याबद्दल वैयक्तिकरित्या म्हणजे तुम्हाला सुद्धा कल्पना आहे, मी इंडस्ट्रीमधले आंदोलनं केलेली आहेत, मी एज्युकेशनल डिपार्टमेंटमधले आंदोलनं केलेली आहेत, मी तहसीलमधली आंदोलनं केलेली आहेत, मी अनेक आंदोलनं केलेली आहेत. तर ज्याच्यामध्ये ती आंदोलनं करताना कुठलं विजन ठेवलं नाही, मला आमदार बनायचं आहे, सरपंच बनायचं आहे, असं काहीच नाही. परंतु नगर परिषदेचं आंदोलन गेल्या म्हणजे घरपट्टीच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्ही होतो, घरपट्टीनंतर लसीकरण असेल या, पण ही आंदोलनं करताना मागच्या टर्ममध्ये सुद्धा मी शहरातल्या आंदोलनामध्ये सहभागी होतो, तेव्हा सुद्धा नगरसेवक बनायचं विजन नव्हतं, नगराध्यक्ष बनायचं विजन नव्हतं.
नाही, जनतेची मागणीतून तुमचं नाव पुढे आलेलं, तुम्ही स्वतःहून सांगितलेलं नाही.
येस, इव्हेंट मी ते मी क्लेरिफिकेशन करतोय.
हे क्लिअर करतो ते. हा,
आणि पुन्हा नगर परिषद कर्जत शहर बचाव समितीचं आंदोलन सुरू झालं. त्या जे काम करताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं विजन नव्हतं का मला नगरसेवक बनायचंय. तसं जर ठरवलं तर आपण कुठे निघू शकतो. प्रश्न असा आहे, तुम्हाला काम करायचंय आणि एक चांगल्या प्रकारचा एक वकील म्हणून आपण काम करतोय आणि मग आपल्याला एक सामाजिक काम करताना आपल्याला माझ्याकडे वैयक्तिक कुठलंही असं विजन नव्हतं आणि त्या कुठल्याही प्रकारचं म्हणजे राजकीय विजन न ठेवता आपण ही कामं केलेली आहेत. आणि विशेष करून मला असं वाटतं का लोकांनी राजकारणाची त्यांना तिरस्कार तयार झालेला आता आणि त्यांना एक नॉन पॉलिटिकल काहीतरी मुवमेंट त्यांना ती पाहिजे होती आणि कदाचित तो राईट टाईम आम्ही ती मुवमेंट घेतली आणि लोकांनी त्याला पसंती दिलेली आहे.
बरोबर
आणि अशा दरम्यान पुन्हा आपण जर पॉलिटिकल भूमिका घेतली, आज तुम्ही पाहिलं असेल कर्जत शहर बचाव समितीचं एक विशेष असं त्याचं जर आपण कौतुक केलं तर ज्याच्यामध्ये सर्व पक्षीय लोक आहेत, सर्व विचाराची लोक आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा कुठल्याही प्रकारची जर राजकीय भूमिका जर घेतली तर लोकांचा जो विश्वास आहे तो राहणार नाही आहे.
बरोबर.
म्हणजे ओरिजिनली आपली ती मानसिकता सुद्धा नाही आहे. तर याच्यातला अनेक लोकांचा आपण पाहिला असेल निराशा झाले आणि खरोखर त्यांनी तयारी सुद्धा केलेली. आपल्याला निराशा वाटण्याचं कारणच नाही. आपण काल पण काम करतो, आज करतोय आणि उद्या सुद्धा करणार आहे. आणि मला वाटतं जे आताचं आरक्षण आहे खूप चांगलं पडलेलं आहे, कारण अनेक जणांच्या मक्तेदाऱ्या होत्या त्या त्या वॉर्डमधल्या त्या संपलेल्या आहेत आणि नवीन चेहरे आले पाहिजेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, इक्वॅलिटी बिफोर लॉ, त्यानुसार आज पाहिलं असेल महिलांना 50% जे काही राजकीय आरक्षण आहे ते खरोखर या आताच्या सोडतीमध्ये पूर्ण महाराष्ट्रात लागू झालेलं आहे. तर खूप चांगल्या प्रकारची संधी आहे. मी सर्व जे संभाव्य भविष्यातले जे महिला जे उमेदवार आहेत त्यांना सांगेन, तुम्ही इतर कुठल्याही प्रकारचा अभ्यास करण्यापेक्षा पहिले संविधान हातात घ्या आणि मग इलेक्शनला सामोरे जा, म्हणजे तुमच्या अधिकाराबद्दल तुम्हाला जाणीव होईल. तर अशा प्रकारची मानसिकता त्यांनी ठेवली पाहिजे. आणि जी लोकांनी जी चर्चा घडवून आणलेली आमच्याबद्दल वगैरे, तसं आमची कधीही मानसिकता नव्हती, आजसुद्धा नाही, उद्या नाही, परवासुद्धा नाही आहे. तर आम्हाला सामाजिक काम करायचे, सामाजिक परिवर्तन हे खूप मोठं आहे. आज जर त्या अर्थाने बघायला गेलं तर आज सोशल मीडियाच्या माध्यमातून महावितरण असेल, कुठल्याही डिपार्टमेंटचं काम असेल, आज लोकांमध्ये एक ऊर्जा तयार केली आपण. तर तुम्ही सर्वसामान्य माणसंसुद्धा कुठल्याही राजकीय कार्यालयात न जाता, राजकीय पुढाऱ्याच्या पाया न पडता तुमचे प्रश्न तुम्ही सोडू शकता. आणि हाही जी ऊर्जा तयार केलेली भविष्यामध्ये खूप मोठा बदल करणारी आहे. आणि उलट ह्या निमित्ताने आता उलट येणारे जे नगरसेवक आहेत निवडून, त्यांना नक्की एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. का आता लोक जागृत होत आहेत. कर्जत शहर बचाव समितीसारखा एक प्लॅटफॉर्म आहे तर जिथं कुठल्याही प्रकारचं तुमचं काम आता चुकीचं काम सहन केलं जाणार नाही आहे. आणि भविष्यामध्ये कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून इथल्या प्रशासकीय यंत्रणेवर पूर्णपणे 100% कंट्रोल असणार आहे.
खूप चांगलं आपण या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. फक्त शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारतो की आजच्या या तरुण जे काय नवीन आता जे मतदार येणार आहेत, तरुण असणार आहेत, त्या युवकांना शेवटचा संदेश आपल्या माध्यमातून काय द्याल?
तरुणांना मी विशेष करून सांगेन, कर्जत शहरातले जर आपण पाहिलं तर आता जे मतदार आहेत बऱ्यापैकी हे तरुण आहेत आणि कदाचित तुम्हाला हे करताना आताच्या ह्याच्यामध्ये दारू, पार्ट्या किंवा ह्या मौज मजा या सर्व गोष्टी स्पॉन्सर केल्या जातील, याला कुठेही व्हिक्टीम होऊ नका. आणि तुम्हाला कर्जत शहराचा जर चेहरामोहरा बदलायचा असेल तर तुमच्या प्रभागातील, तुमच्या वॉर्डातील आता थेट नगराध्यक्ष तर यांची निवड करताना खरोखर त्यांची पात्रता आहे का, त्यांना कायदा समजतोय का, त्यांना नक्की तिथे काय ठराव मांडले जातात, त्याच्या प्रकारचा निर्णय घेण्याची क्षमता आहे का, अशा प्रकारचं सर्व एक कॅल्क्युलेशन डोक्यात ठेवून आपल्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आणि ती मानसिकता तुम्ही ठेवा. कुठेही अशा प्रकारचा गैरप्रचार करू नका तर मी ज्याला मतदान करणार आहे त्याच्याकडे पैसे नाही आहे, तो निवडून येणार नाही, माझं मत का फुकट घालू, तर मत कुणाचंही फुकट जात नाही आहे. जे तुम्ही मत विक्री करताय ही संकल्पना कुठेतरी थांबली पाहिजे. ज्या दिवशी लोकांमध्ये, नगरसेवकांमध्ये एक मेसेज जाईल तर मी 2-4 कोटी टाकून सुद्धा मी पडलो आहे, आणि अशा प्रकारचा जेव्हा एक प्रवाह तयार होईल त्या दिवशी खऱ्या स्वरूपातली लोकशाही नांदली किंवा खऱ्या स्वरूपात काहीतरी एक परिवर्तन झालंय ही, आणि हा बदल जर घडवून आणायचा असेल तर मला वाटतं आता पाहिलं असेल जगभरामध्ये जे घडतंय, म्हणजे आता जनरेशन झेड जी आता नवीन आलेली आहे, तर ती मानसिकता कुठेतरी डेव्हलपमेंटच्या हिशोबाने तुम्ही केली पाहिजे.
क्रांती, बरोबर.
आज सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचा काहीतरी गैरप्रचार वगैरे येईल त्याला सुद्धा तुम्ही व्हिक्टीम होऊ नका. प्रॅक्टिकल विचार करा, कोण काम करतोय. आज अचानक कोणतरी पैसे आहेत, तिकीट घेईल, उभा राहील. आणि विशेष करून एक लक्षात ठेवा, कदाचित जे तुमचे प्रस्थापित चेहरे आहेत ते प्रस्थापित चेहरे उभे न राहता त्यांच्या पत्नींना उभे करतील, पत्नी नामधारी असतील यांचंच राजकारण चालेल. असं पण कुठले उमेदवार असतील तर त्यांचा पण विचार करा चांगल्यापैकी, कारण आपल्याला जर कर्जत बदलायचं आहे तर एक नवीन विजन आणि नवीन चेहरे यांना निवडून जर दिलं तर नक्कीच कर्जतचा विकास होईल.
खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे की लोकशाही जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर तो जो काय आपल्याला अमूल्य ठेवा दिलेला आहे तो मतदानाचा, तर तो मतदानाचा अमूल्य ठेवा आपण जपलं पाहिजे. कुठल्याही आमिषाला आपण बळी न पडलं पाहिजे, पैशापासून अलिप्त राहिलं पाहिजे आणि खरा चारित्र्य संपन्न जो काय नगरसेवक आहे त्याला आपण निवडून दिलं पाहिजे. आणखीन या ठिकाणी मुद्दा उपस्थित झालेला आहे की जे काय आता आपल्यावर जे काय नगरसेवक थोपणारे आहेत हे घराणेशाही पद्धतीने आहेत का, प्रस्थापित आहेत का, याचा देखील आपल्याला विचार करायला लागणार आहे. आणि नवीन लोकांना संधी या ठिकाणी दिली पाहिजे, युवकांनी यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. हा खूप चांगल्या पद्धतीचा मेसेज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी खरंच आपले आभार मानतो मोरे साहेब, आपण वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला आपण मुलाखत दिलेली आहे, तर मी खरंच तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना आवाहन करतो की जर आपलं कर्जत न्यूज चॅनल पाहायचं असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
Thank you.
तेव्हा आपल्याला नवीन व्हिडिओज या राजकीय संदर्भात विश्लेषण करणारे पाहता येतील. धन्यवाद.